जे राज्य सचिवांकडे वेगळ्या पद्धतीच्या मागणी असणार आहेत का आपल्याला नंबरी असेल. आता रोह या अंतर्गत मागच्या काळामध्ये त्या योजना चांगली राबवण्याचा विचार मांडला, त्यानंतर ते जॉब कार्ड पाहिजे, त्यानंतर तुम्ही यंत्रसामुग्री एवढी 60% वापरायची, 40% रोह, मग त्याच्यानंतर प्रत्येकाला जॉब कार्ड पाहिजे, मग ते पैसे जमा करायचे, याच्यामुळे ते योजना आल्या, त्याची जाहिरात झाली, परंतु ते योजना प्रत्यक्ष अंमलबजावणी शासनाला करता आली नाही, त्याच्यामुळे हे सगळं नुकसान व्हायला लागलेलं आहे. कारण योजना का राबवता येत नाही, योजना आल्यानंतर त्या राबवल्या गेल्या पाहिजे परिपूर्णपणे. मग यामध्ये काय त्रुटीत या सरकारशी आम्ही चर्चेला तयार आहे. सरकारने जर आमच्याबरोबर आपल्या समितीबरोबर जर चर्चा करायची जर तयारी ठेवली तर आम्ही सरकारबरोबर समन्वयातून प्रशासनाला सहकार्य करणार आहोत. त्यांनी आमचे मुद्दे घ्यावेत आणि शेवटच्या शेतकऱ्याला दर्जा रस्ता द्यावा अशी आमची मागणी.
अनेक शेतकरी जुन्नरच्या तहसील कार्यालयामध्ये येत असतात रस्त्यांच्या मागणीसाठी किंवा रस्त्यातला अडथळा दूर करण्यासाठी, परंतु या केसेसचा निकाल वर्षानुवर्ष लागत नाही आणि पर्यायाने शेतकऱ्यांची पिळवणूक होते, हेळसांड होते.
हां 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 याच्या संदर्भात आम्ही एक पारनेर तालुक्यामध्ये रिट पिटिशन, छत्रपती संभाजीनगरमध्ये एक रिट पिटिशन दाखल केली होती का ह्या कुठंतरी टाईमलाईन असावी. एक अर्ज करणार शेतकऱ्याची सुरुवात होते अर्ज करण्यापासून, रस्ता बंद झाला अर्ज करण्यापासून प्रशासकीय न्यायालय हेलपाट्यापर्यंत तो चक्करमध्ये अडकत राहतो. 20 वर्ष गेले, आजोबा लढत होता, त्याच्यानंतर मुलगा लढत होता, त्याच्यानंतर नातू त्या संघर्षामध्ये अडकलेला आहे. मग त्यामुळे हायकोर्टाने त्या ठिकाणी कागदपत्र पाहिल्यानंतर हायकोर्टाने आदेश काढले का 60 दिवसाच्या आत अर्ज केल्यानंतर 60 दिवसात रस्ता करून देण्याची जबाबदारी तहसीलदारांची.
पण तसं होत नाही ना.
मग त्याच्यासाठी आता आम्ही अवमान याचिका टाकलेली आहे आणि राज्यभर लागू व्हावं म्हणून आम्ही सरकारशी चर्चा करतो. आम्ही त्या प्रकारचा पत्रव्यवहार या ठिकाणी चालू केलेला आहे. या सगळ्या मुद्द्यावर आम्ही सरकारबरोबर चर्चा करत आहोत.
मग आता या संघटनेमध्ये आपले किती शेतकरी तुम्हाला म्हणजे अप्रोच झाले?
मग आता राज्यभर आमचे दादासाहेब जंगले असतील यांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आज 33 जिल्ह्यामध्ये, गडचिरोली, कोकणामध्ये सुद्धा आमचे शेतकरी
महाराष्ट्रात पूर्ण एक महाराष्ट्रातला असला कुठलाही तालुका नाही की तिथं नाही आपण प्रत्येक गावामध्ये महत्वाचं काय 2018चा GR या, पण जनजागृतीच नाही.
हां.
लोकांना जनजागृती नसेल तर माहिती कसं कळणार आहे की आज हे शिवपाणंद रस्ते नकाशावरचे रस्ते हे मोफत येतं. पण आपण काय काय कित्येक शेतकऱ्यांनी पैसे भरले त्याच्यावर, मोजणीला पैसे भरतात, पोलीस संरक्षण का तर त्यांना माहितीच नाही आणि हे माहिती होऊन देत नाही, कारण माहिती म्हणलं ते त्यांचं बंद होतंय सगळं जनरल ह्या गोष्टीची. तर त्यासाठी जनजागृती महत्त्वाची आणि ह्या माध्यमातून आपण राज्यभर एकच ध्येय ठेवलं की एक कुठलंही पक्ष, राजकारण, संघटना काय असेल ते सगळे जोडे घरी ठेवायचे आपले. आणि ह्या फक्त चळवळीमध्ये आता आपण एकच महाराष्ट्रभर राबवतोय की यात शेतकरी म्हणून या, कारण शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे आपल्याला. हे आपलं वडाताड करत बसलो तर होणार नाही. आणि या माध्यमातून आपण राज्यभर कुठलंही गाव नाही किंवा तालुका नाही तिथं नाही, आपण प्रत्येक तालुक्यात फक्त जनजागृती एकच सांगतोय मी की हे अभियान असं असं आहे आणि या अभियानांतर्गत हे, कारण तुमचे पैसे वाचवायचेत लोकांचे आपल्याला. आणि अभियान नुसते अर्ज येऊन हे GR येऊन उपयोग नाही, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जनजागृती महत्त्वाची. आणि त्यासाठी या चळवळीच्या माध्यमातून पवळे साहेब असेल, आम्ही असेल, कंटिन्यू म्हणजे आम्हाला जेवढं जेवढं शक्य आहे की ग्रामसेवकापासून ते मंत्रालयापर्यंत कुठलाही दुवा मधला सोडत नाही, प्रत्येकाच्या संपर्कात या अधिकाऱ्यांच्या आणि जनजागृती करून अभियान कसं राबवता येईल. नाही म्हटलं तरी 10 ते 15% आता प्रॅक्टिकली कामं चालू आहेत महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्यामध्ये, हे चळवळीच्या यशस्वी ह्याच्या अंमलबजावणीमुळे आणि पाठपुराव्यामुळे.
आता तुम्ही आता ही चळवळ हाती घेतलेली आहे, शेतकरी उदंड प्रतिसाद मिळतोय, सगळे अधिकारी देखील इथं सगळे हजर होते.
परंतु नंतर काय याचा पाठपुरावा कसा?
कंटिन्यू पाठपुरावा चालू आहे. ह्याच्या दर 15 दिवसाला मिटिंग राहणार आहे. ह्या आता जे आलेत शेतकरी, हे आलेले जी यादी दिली दर 15 दिवसाला ह्यांनी 15 दिवसात काय कामं केले ह्याचा आपल्याला पुढच्या आणि हे मिटिंग नाही त्याचं प्रोसिडिंग ओढलं जाईल लिगली की या 15 दिवसात मागचे दिलेल्या अर्जांचं काम काय केलं, इथून पुढचे कामं काय करणार आहेत याचा पाठपुरावा चळवळीची जी कृती समिती आहे आमची तालुका प्रतिनिधी ते त्यांच्या वतीने केले जाईल.
जुन्नर तालुक्यामध्ये आपला प्रतिनिधी कोण आहे? समजा शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट साधायचा आहे, कसं साधायचं?
पानसकर म्हणून आहेत आमचे कानसकर.
कानसकर. सर नमस्कार, पुढे या. आपण जुन्नर तालुक्याचं कार्यकारिणीचं पाहत आहे, मग आता काय शेतकऱ्यांना समजा तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे, काही अडचणी येत आहेत किंवा नवीन रस्त्याबाबत काही मागण्या असतील, कसं कॉन्टॅक्ट करायचं?
हा बरोबर. कॉन्टॅक्ट म्हणजे विषय असा झाला आहे की आपली जी व्हॉट्सअपवरती ग्रुप आहे त्याच्यावरती सगळं आहे दिलेली माहिती. कुणाला फॉर्म वगैरे भरायचा असेल, काही माहिती असेल तरी कॉल करू शकता. दुसरी गोष्ट अशी,
युवराजजी, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 85540 85625.
परत एकदा सांगा.
परत एकदा सांगतो, 85540 85625 असा माझा मोबाईल नंबर आहे. आणि काही त्रुटी आल्या तर आपण इथं लांडेभाऊ साहेब आहेत रस्त्यासंदर्भात, माझ्याकडं न आले तरी इकडं तहसीलला जरी तुम्ही भेटले तरी ते पण सहकार्य करतील आपल्याला. आणि त्या पद्धतीने आपण अर्ज वगैरे करा. आणि जे विषय जे आपले प्रलंबित आहेत काय असेल त्यांनी ते लिस्ट करायला सांगितलेले आहे त्यांना, त्या पद्धतीने आपण लिस्टला आणि संदर्भ काय आहे हा पण त्यांना उल्लेख करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आपण काम करू.
ठीक आहे. आता लांडे साहेबांशी काय लोक संपर्क साधतात की काही विषयच होत नाही म्हणून तर तुमची तिथे यायची वेळ आली ना.
हा
तुम्ही कसं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार?
नाही, आता त्यांनी
15-15 दिवसाला या ठिकाणी मीटिंग होणार आहे.
मीटिंग होणार आहे,
दर 15 दिवसाला जोपर्यंत रस्ते सुटत नाही ही सातत्याने मीटिंग या ठिकाणी चालूच राहणार आहे.
हे सांगतोय काय की आज
पाठपुरावा केला जाईल,
आमचा मुख्य विषय हाच.
जे अर्ज केलेत त्याच्यावरती 15 दिवसांनी ह्यांनी काय केले, ती कुणाकडे जाऊ द्यात, ह्यांनी देऊ द्या नाही तर त्या भाऊ पडत, त्यांनी तिथं काय कारवाई केली हे 15 दिवसांना त्यांना त्यांना द्यायचंय त्यांचं सगळं आम्हाला सगळं
हा
अहवाल त्यांचा सादर करावा लागेल त्यांना.
दाखवायचंय, ते आम्हाला अहवाल सादर करायचं आहे 15 दिवसानंतर. गट विकास अधिकाऱ्यांना सांगितलंय ते 15 दिवसांनंतर तर त्यांच्या किती समित्या स्थापन केल्यात याचा अहवाल आम्हाला 15 दिवसानंतर रेकॉर्ड द्यायचंय त्यांना. तोंडी नाही आहे कुठलं, आम्ही कुठलंही काम तोंडी करत नाही ह्याच्यामध्ये चळवळीमध्ये करताना रेकॉर्ड आहे सगळ्यांचं की जे जे टाइम दिलाय त्या त्या पिरियडमध्ये राहणार. दर 15 दिवसाला जन न्याय दिन म्हणून आपण म्हणून साजरा करूया, त्याचं नावच द्या त्याला आणि त्या पद्धतीनं ती मिटिंग राहील आपली.
आणि त्यांना पण 100 दिवसाच्या आतमध्ये हा विषय संपून टाकायचा आहे पूर्ण.
आणि 100 दिवस हा लागू नये कायमस्वरूपी जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला हा
100 दिवसाच्या आतमध्ये हा विषय पूर्णतः कायमस्वरूपी विषय संपून टाकायचा आहे.
प्रशासनाकडून कसं सहकार्य लाभला तर तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आधी सर्वात पहिल्यांदा भेटला.
ह्यांना
प्रशासनाकडून मग तसं पाहिलं तर या ठिकाणी आमचे का पदाधिकारी 4-5 दिवसच झाले असतील निवेदन दिलं, त्यानंतर त्यांनी तातडीने सगळ्यांना बोलवलं. सहकार्य खूप चांगल्या प्रकारचे, परंतु मी पहिल्यापासून सांगतोय की शासन निर्णय बांधतात. आता 100 दिवसात, आता या दादांनी सांगितलं 100 दिवसाचा कार्यकाल आहे, परंतु आम्हाला याच्यावर विश्वास नाही.
कारण आम्ही सातत्याने पाठपुरावा करत राहणार. आम्ही 15 दिवसाला या ठिकाणी येणार आणि जोपर्यंत आमच्या शेवटच्या बापाला माता भावाला जोपर्यंत रस्ता मिळेल तर आम्ही आमचं काम चालू ठेवणार. आणि आमच्या चळवळीचा हा उद्देश आहे, माझा रस्ता नाही झाला तरी चालेल, माझ्या शेवटच्या भावाला रस्ता झाला पाहिजे. मी आज चळवळीच्या पदाधिकाऱ्यांना हेच सांगतोय, तुम्ही 6 महिने वर्षानुवर्षे आदबले ना, 6 महिने तुम्ही फक्त चळवळीसाठी द्या, याच्यापेक्षा जास्त देऊ नका. 6 महिन्याच्या आत प्रत्येकाला रस्ता मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि मिळवणारच.
आणि 100 दिवसाचा कालावधी म्हणजे काही हेच नाही, आपले जो पण रस्ता मिळणार नाही तोपर्यंत ही योजना चालू राहणार आहे आपल्यासाठी. तो गैरसमज सगळ्यांनी काढून टाका सगळ्यात पहिला, की लोकांचा गैरसमज केला जातो होतोय की बाबा 100 दिवस अजून परत होणार नाही काम. तुम्ही जोपर्यंत शेवटचे रस्ता आपला म्हणतो ना, शेवटच्या भावाला शेवटचा रस्ता मिळत नाही तोपर्यंत ही योजना आणि आपली चळवळीच्या वतीनं पाठपुरावा चालू राहणार.
कार्यवाही समजा अंमल आता सगळी प्रक्रिया तर चांगली झाली, कार्यवाहीला समजा विलंब झाला किंवा तुम्हाला असं वाटलं का काहीतरी ढेपाळली आता प्रक्रिया, मग काय?
तर ज्या संख्येने जे आलोय ह्याच्या 10 पट संख्येने येऊन त्याचा जाब तर विचारला नक्कीच विचारला जाणार. परत कलेक्टर ऑफिसला पुढचे नियोजन केलं झालं आमच्या वतीने.
पुढचे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यावर महामोर्चा या ठिकाणी उभे होणार आहे आणि पुढे जाऊन मंत्रालयावर आम्ही जाब विचारू या गोष्टीवर. त्यांचे दरवाजे आम्ही बंद करू. मग.